सणांच्या काही दिवस आधी अनेक जण खरेदी, साफसफाई, विविध तयारी सुरू करतात, पण काही जण आपल्या त्वचेची काळजी घ्यायला मात्र विसरून जातात. कामाच्या व्यस्त वेळापत्रकातही तुम्ही तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. यासाठी तुम्हाला काही सोप्या टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे. सण उत्सवाच्या काळात चमकणारी त्वचा मिळवणे फार काही मोठं काम नाही. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार तुम्ही दैनंदिन स्किन केअर रुटीनचे पालन करून आरशासारखी निथळ त्वचा मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया दिलेल्या काही सोप्या टिप्स. बेसन आणि हळदीचा फेस पॅक. बेसन, दूध, मलाई, हळद किंवा गुलाबजलचा वापर करून तुम्ही एक फेस पॅक तयार करा. तेलकट त्वचेसाठी किंवा कोरड्या त्वचेसाठी हा फेस पॅक उत्तम पर्याय ठरू शकतो. हा फेस मास्क पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. यामुळे त्वचा उजळते आणि काळे डाग कमी होण्यास मदत होते. मध आणि कोरफड जेलचा फेस मास्क. एक चमचा मध, एक चमचा कोरफड जेल आणि चिमूटभर हळद एकत्र करून हा फेस मास्क तयार करा. हा फेस मास्क पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्यावर लावा आणि नंतर धुवा. यामुळे त्वचेला नैसर्गिकरित्या चमक येते. लिंबू आणि मधाचा फेस मास्क. लिंबामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात, तर मधामध्ये त्वचा मुलायम करण्याचे गुणधर्म असतात. हे मिश्रण पूर्ण शरीरावर लावा किंवा चेहऱ्यालाही लावू शकता. यामुळे टॅनिंग कमी होते. And the last but not the least म्हणजे भरपूर पाणी प्या. यामुळे त्वचा हायड्रेट राहते आणि काम करतानाही कोणताही थकवा जाणवत नाही. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका.